जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, मुंबई APMC Washim मार्केटचे कांदा बाजारभाव, बटाटा बाजारभाव, लसूण बाजारभाव. सुरुवातीला तळेगाव बाजारभाव हे तळेगावला 23 ते 26 रुपये महाराष्ट्रामधील बाजारभाव होते, तर UP 22 ते 24 रुपये, MP नवा 41 ते 45 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. कांदे, जुना कांदा महाराष्ट्रामधील 65 ते 70 रुपये गोळे, तर मीडियम मोक्कल 50 ते 60 रुपयापर्यंत जुने कांदे विकले गेले. नवीन कांदे फुल साईज नारियल म्हणजे गोळे कांदे मोठे एकदम 46 ते 47 रुपये, VIP गोळा 41 ते 45 रुपये, ठीकठाक मीडियम कांदे 35 ते 40 रुपये, त्या खालोखाल मीडियम 30 ते 34 रुपये, गोल्टा 25 ते 29 रुपयापर्यंत विक्री झाली. गुजरातमधील नवीन कांद्यांना 35 ते 40 रुपयापर्यंत, तर MPमधल्या नवीन कांदे 35 ते 40 रुपये असाच बाजारभाव होता. राजस्थानमधले सुद्धा नवीन कांदे 35 ते 40 रुपयापर्यंत विकले गेले. लसूण, उटीमधले लसूण 320 ते 350 रुपये, तर देशी लसूण हा 300 ते 320 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर, लाईक.